महाबळेश्वर पाचगणीसह साताऱ्यात सर्वत्र दाट धुके. महाबळेश्वर पाचगणीसह साताऱ्यात सर्वत्र दाट धुके आणि ढगाळ वातावरण आहे. सर्वत्र पहाटेपासून आकाश काळवंडलेले वातावरण आहे. अशा ढगाळ आणि दाट धुक्याच्या वातावरणामुळे स्ट्रॉबेरी पिकासह बागायती पिकांना धोक्याचे घंटा समजली जात आहे. मोठ्या प्रमाणात वातावरणात धुके पसरल्याने पिकांवर रोगराई त्याचबरोबर साथीच्या रोगाचेही प्रमाण वाढले आहे. ढगाळ वातावरण व धुके असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात स्ट्रॉबेरी पिकासह इतर बागायती पिकांवर औषधाच्या फवारणीचा खर्च वाढला आहे. दरम्यान महाराष्ट्राचे मिनी काश्मीर देखील या दाट धुक्यामुळे व पर्वतरांगांवर पसरलेले पांढरे शुभ्र दाट धुके जणू बर्फाच्छादित प्रदेशाचा अनुभव देत आहे.
मी सचिन चोरमले, भिलार पंचक्रोशीतून आज बोलत आहे. आज जर का शेतकऱ्यांचं जर का खरं जर का पाहिलं झालं तर या वातावरणामुळे खूप नुकसान होत आहे. आज जर का बघितलं तर ह्या झाडांमध्ये हे पूर्ण असं वातावरणामुळे जे जे दव पडत आहे, त्या दव्यामुळे जर आज स्ट्रॉबेरी एकदम फळकूज होत आहे. झाडांचं पूर्ण एकदम लालसर झाड बनत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान होत आहे. या वातावरणामध्ये शेतकऱ्यांचं फार मोठं असं नुकसान होत आहे की फळांवरती येणारे जे दव आहे त्याच्यामुळे फळकूज होत आहे आणि फळकूज झाल्यामुळे शेतकऱ्याला फार या संकटाशी सामना करायला लागत आहे की तो आज बऱ्याचशा प्रकारे आज जर का बघितलं तर 1 किलो पाठीमागं जवळजवळ 600 ते 700 ग्रॅमच शेतकऱ्याच्या हातात राहतोय. 300-400 ग्रॅम हा 1 किलोच्या पाठीमागं हा वेस्टेज जातोय आणि ही संकट ही खूप मोठी शेतकऱ्यावरती येत आहेत.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.